कागल नगरपरिषदेचा 196वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नगरपालिका वर्धापन दिन आणि नववर्षाच्या निमित्तानं लोकनियुक्त नगराध्यक्षांसह नवनिर्वाचित सदस्यांनी पदभार स्वीकारला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या लोकनियुक्त नगराध्यक्षा सविता माने यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शाहू आघाडीच्या नवनिर्वाचित सदस्यांनी कागल नगरपरिषदेचा पदभार स्वीकारला. दरम्यान खर्डेकर चौकातील श्रीराम मंदिरापासून बस स्थानकासमोरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यापर्यंत नूतन पदाधिकाऱ्यांनी समर्थकांसह रॅली काढली. नगराध्यक्षा सविता माने यांनी नगरपालिका आवारातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर फीत कापून नगराध्यक्षा माने यांच्यासह नूतन सदस्यांनी नगरपालिकेत प्रवेश केला. त्यानंतर नगराध्यक्षा माने यांच्या हस्ते नगरपालिकेत ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. ध्वजाला मानवंदना दिल्यानंतर सदस्यांनी पालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात प्रवेश केला. यावेळी प्रशासक तथा मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी नगराध्यक्षा सविता माने यांचा सत्कार केला. यावेळी नगराध्यक्षा माने आणि मुख्याधिकारी पाटणकर यांच्या हस्ते 23 नूतन नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. नामदार हसन मुश्रीफ आणि श्री छत्रपती शाहू आघाडीचे समरजितसिंह घाटगे यांनी आमच्यावर टाकलेला विश्वास सार्थ करून दाखवू असा विश्वास नगराध्यक्षा माने यांनी व्यक्त केला. यावेळी भैया माने, प्रकाश काडेकर, प्रवीण काळबर, जयवंत रावण, दीपक मगर, अमित पिष्टे, मुख्याधिकारी अजय पाटणकर आणि आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस नामदार मुश्रीफ गट आणि शाहू आघाडीचे प्रमुख कार्यकर्ते आणि समर्थक उपस्थित होते.